कल्याण लोकसभा उमेदवार निलेश येवले यांच्या बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्यानिमित्त डोंबिवली येथे सभा घेण्यात आली. स्थानिकांच्या टॅक्स, रजिस्ट्रेशन, पाणी, झोपडपट्टी फेरीवाले, पथविक्रेते, गोरगरीब कष्टकरी शेतकरी, भूमिपुत्रांचे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार, जागा जमिनींचे समस्यांचे समाधान होताना दिसत नाही. पण बहुजन मुक्ती पार्टी मैदानात संघर्ष करण्यासाठी तयार आहे. निवडणुकीनंतर स्थानिकांच्या समस्या सोडवण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आक्रोश मोर्चा काढून लोकांना न्याय मिळवून दिला जाईल. श्रीकांत शिंदेंची सीट निवडून यावी म्हणून कल्याण लोकसभेमध्ये उद्धव साहेबांनी महाविकास आघाडीच्या वतीने सक्षम उमेदवार दिला नाही असे वाटते. तसेच राज ठाकरेंनी सुद्धा राजू पटेल यांना उमेदवारी देण्याऐवजी भाजपाला बिनशर्त पाठिंबा दिल्यामुळे स्थानिक नाराज आहेत. सामान्य नागरिकांच्या वतीने लोकशाही पद्धतीने मीही निवडणूक लढणार असे मत निलेश येवले यांनी दिले. कल्याण लोकसभा उमेदवार व ठाणे जिल्हा अध्यक्ष व महाराष्ट्र सचिव संघर्ष योद्धा माननीय निलेशदादा येवले यांच्या अध्यक्षतेमध्ये बहुजन मुक्ती पार्टी ठाणे जिल्हा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध विधानसभेतून महत्त्वपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकर्ता मेळाव्यामध्ये नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली.
अ, नमस्कार. आपला एक बहुजन मुक्ती पार्टी जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा आज आपल्या इथे डोंबिवलीमध्ये अ, संपन्न होत आहे. अ, त्यानिमित्त आपण अ, या मेळाव्यानिमित्त अ, कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन केलं आहे आणि कार्यकर्त्यांच्या काय समस्यांचं काय निवारण केलं आणि काय नियुक्त्या केल्यात त्याबद्दल थोडक्यात सांगा.
आज बहुजन मुक्ती पार्टीचा आपण कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि डोंबिवली विधानसभेमध्ये हे हा कार्यकर्ता मेळावा आहे. याच्यामध्ये आपण कल्याण लोकसभेचे, त्याचबरोबर भिवंडी लोकसभा आणि ठाणे लोकसभा असे काही महत्त्वपूर्ण जे कार्यकर्ते पदाधिकारी यांना आपण आमंत्रण केलेलं आहोत. आणि त्या लोकसभेअंतर्गत ज्या विधानसभे त्या विधानसभेमध्ये काय काय समस्या आहेत त्या समस्येसाठी आपण त्यांचं समस्या समजून घेणं आणि त्या समस्येवरती आपल्याला काय काम करता येईल, काय समाधान करता येईल त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करणार आहोत. आता ये येऊ घातलेले जे काही इलेक्शन्स आहेत त्या निवडणुकांमध्ये आमचे उमेदवार किती मोठ्या प्रमाणात निवडून येतील हा आमचा विषय नसून विषय हा आहे की लोकांचे जे समस्या आहे त्या समस्येपासून त्यांना मुक्त करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टी या पार्टीचं निर्माण झालेलं आहे. आणि आपण पाहतो की आज समाजामध्ये बरेचसे लोक आहेत जे लोक नेतृत्व करतात, आमदार म्हणून, खासदार म्हणून, नगरसेवक म्हणून, नगराध्यक्ष म्हणून, महापौर म्हणून, परंतु लोकांच्या समस्या काय सुटलेल्या नाहीत. म्हणजे आपल्याला पाहायला मिळतं की समस्येचे समाधान एवढ्या पंच्याहत्तर वर्षामध्ये पण झालेलं नाही आहे आणि आपण तथाकथित स्वातंत्र्याच्या स्वातंत्र्य दिवस साजरा करत असतो.
म्हणून या स्वातंत्र्यामध्ये पण आपण कुठेतरी गुलाम आहे असा भास सातत्याने आपल्याला होत राहतो. महिलांवरती अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहेत, भूमिपुत्रांवरती, गावकऱ्यांवरती अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहेत. त्याचबरोबर इकडचे जे काही जे अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमातीचे लोकांचे असतील, त्यांचे जे योजना असतात, त्यांचे काही विविध जे काही उपक्रम सर शासनाच्या माध्यमातून राबवायला पाहिजे, तो फंड जो आहे तो फंड पण त्यांना मिळत नाही. त्यांचा जो फंड आहे दुसरीकडे वळवला जातो. त्यानंतर रोड म्हणजे रोडचे जे काही कन्स्ट्रक्शन होतं आहे, या कन्स्ट्रक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आपल्याला पाहायला मिळतो. पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी विकासाची कामं चालू आहेत त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे पार्टी आता जे काही निर्माण झालेले आहे ते केवळ आणि केवळ भ्रष्टाचार निर्माण करण्यासाठी आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून स्वतःची पार्टी चालवण्यासाठी त्यांचं निर्माण झालेलं असं दिसतं. परंतु बहुजन महापुरुषांनी जे काही आपल्या जीवनामध्ये ते एक महान उद्देश ठेवलं, त्या महान उद्देशासाठी लोकांना हे स्वातंत्र्य प्राप्त करून दिलं. त्या स्वातंत्र्याचं मात्र इकडच्या ज्या प्रस्थापित पार्ट्या आहेत त्या लोकांनी पूर्ण खोळखंडोबा करून ठेवलेला आहे आणि षडयंत्र करून लोकांना गुलाम बनवून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आजची ही जी काही मेळावा आहे त्या मेळाव्यामध्ये आपण लोकांना लोकांच्या समस्या समजून घेतोय, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकामध्ये त्या समस्यांना घेऊन आपण लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत. आणि निवडणूक झाल्यानंतर याच्यावरती एक मोठा ठाणे जिल्हा स्तरावरती एक ॲक्शन प्लॅन आम्ही करणार आहोत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करून त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही पूर्ण जीवाची बाजी लावून काम करणार आहोत. आणि या मेळाव्याच्या अगोदर आम्ही पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये एक दोन ते तीन दौरे केलेले आहेत. बहुजन मुक्ती पार्टी, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी, बहुजन मुक्ती पार्टी महिला आघाडी, अशा वेगवेगळ्या विंगचे आमचे दोन ते तीन दौरे झाले. त्या दौऱ्याच्या अंतर्गत साधारण एक अडीचशे ते तीनशे कार्यकर्त्याच्या वरती आम्ही कार्यकर्ते नियुक्त केलेले आहेत. त्याचबरोबर अजून नियुक्त्या चालूच आहेत, अजून आमचे फील्डवर्क चालू आहे. आता आम्ही बूथ लेवलवरती बा बांधणी करायला आमचं काम चालू झालेलं आहे. जवळजवळ या ठाणे जिल्ह्यामध्ये पाच हजार चारशे त्रेचाळीस एवढे बूथ आहेत आणि त्या बूथवरती आमचं काम चालू आहे. त्या बूथपैकी जवळजवळ आमचे दोन एक हजार अडीच हजार बूथ आमचे जवळजवळ तयार झालेले आहेत. आता मागच्या आठवड्याचा आढावा आम्ही घेतला, त्याच्याप्रमाणे आमच्याकडे एवढा आकडा आहे आणि अजून अजून कार्यकर्त्यांचं आमचं काम चालू आहे. आणि आम्हाला खात्री येणाऱ्या काळामध्ये आमचे जे उमेदवार आहेत ते मोठ्या ताकदीने लढणार आहेत आणि निवडूनसुद्धा येतील. कारण आम्ही पाहतो भाजपा असेल किंवा जे महाविकास आघाडी असतील त्यांच्या नेत्यांनी जे आता काम केलेलं आहे ते समाधानकारक नाही आणि ते समाधानकारक नसल्याचं काय पुरावा आहे, कारण लोकांच्या समस्या एवढ्या प्रमाणात आहेत की आता तुम्ही पाहिलं वेगवेगळ्या विधानसभेतून लोकांनी निवेदनं दिलेली आहेत, इकडे उभं राहून त्या लोकांनी कारणं सांगितलेली आहेत. आता आम्ही जनतेचा दरबार आम्ही लावणार आहोत, जनतेमध्ये जाणार आहोत, लोकांमध्ये जाणार आहोत आणि लोकांच्या तोंडून आम्ही हे जे त्यांच्या समस्या समजून घेणार आहोत, जेणेकरून आमची सीट आली किंवा नाही आली तो विषय नाही, परंतु जे ज्या लोकांनी इकडच्या स्थानिक भूमिपुत्रांवरती अन्याय केलेला आहे, इकडच्या स्थानिकांवरती अन्याय केलेला आहे, त्यांचे सीट नक्की पाडणार आहोत. आणि पाडत असताना आम्ही हे खात्री घेऊ की जे काही लोक निवडून येतील ते लोक येणाऱ्या काळामध्ये समाजाचं काम करतील, कारण त्यांच्यावरती दबाव निर्माण होणं गरजेचं आहे. तर डोंबिवलीचे काही महत्त्वाचे आपण डोंबिवली विधानसभेचं पण पाहिलं इथं या ठिकाणी काय आहे की जवळजवळ सत्तावीस गावं आपण यांना न महानगरपालिकामध्ये घेतलेले आहेत, परंतु त्यांच्यावरती टॅक्स तर वाढलेला आहे. जो टॅक्स वाढलेला आहे तो पहिले साधारण पाच सहा हजारपर्यंत आठ हजारपर्यंत होता, तो आज साधारण ऐंशी हजार ते नव्वद म्हणजे जवळजवळ दहा पटीने टॅक्स वाढवलेला आहे. परंतु त्यांना जी फॅसिलिटी द्यायला पाहिजे ते फॅसिलिटी दिलेली नाहीत. इकडचे जे बिल्डर्स आहेत, इकडे आता लोधा बिल्डर आहे आणि रिन्युअल बिल्डर आहे, आणि हे लोकांनी ज्या पद्धतीने इकडचे जे काही खासदार आहेत, आमदार आहेत यांना हाताशी धरून भूमिपुत्रांना वेठीस धरलेलं आहे. तुम्ही पाहिलं तर त्यांना अजूनपर्यंत पाण्याची सोय झाली नाही. इथे माझ्या माहितीप्रमाणे साधारण आठशे करोड रुपये आले आणि ते सगळे रोड बनवण्यासाठी तिकडे त्याचा वापर केलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात तिकडे आता त्यांच्याच कुटुंबाच्या लोकांना, त्यांच्याच लोकांना ते कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम केलेलं आहे आणि तो पैसा त्यांच्या पदरात पाडून घेण्याचं काम केलेलं आहे. परंतु जे लोकांचे मूलभूत समस्या आहेत, त्याच्यामध्ये शिक्षणाची समस्या असेल, रोजगाराची समस्या असेल, त्यांच्या आता महत्त्वाचे विषय म्हणजे त्यांची जी जमीन आहे त्याच्यामध्ये लिटिगेशन्स टाकलेले आहेत, जाणीवपूर्वक वाद निर्माण केलेले आहेत. एवढंच नव्हे तर तुम्ही पाहाल त्याच्यामध्ये की त्यांना रजिस्ट्रेशन पण करून दिलं जात नाही त्या गावांमध्ये, आणि त्यांचे जे गावठाण आहे ते विकसित केलेलं नाही. आता स म्हणजे लोकांची संख्या वाढलेली आहे, परंतु ज्या लोकांनी आता इकडचे जे खासदार आहेत माननीय श्रीकांतजी, ते माननीय मुख्यमंत्रीचे सुपुत्र आहेत आणि त्यांनी हे सगळं काम पाहायला पाहिजे. आज आम्ही फील्डवरती आहे, समाजामध्ये फिरतो, ग्राउंड लेवलला ही रियालिटी आहे की त्यांच्याबद्दल लोकांची खूप मोठ्या प्रमाणात नाराजगी आहे.